पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी पुन्हा जाहीर झाली आहे. मात्र निंबाळकर यांना माढ्यातून उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील नाराज झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यावर सोलापूर दौऱ्यावर आलेले गिरीश महाजन यांनी भाष्य करत 2 ते 3 दिवस ही नाराजी चालेल, मात्र विजयदादा आणि रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या विरोधात जाणार नाही असा विश्वास व्यक्त केला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांची गुरुवारी दिवसभर शिवरत्न बंगल्यावर रीघ होती. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे समर्थकांनी तीव्र नाराजीची भावना बोलून दाखवली आहे. त्यामुळे आज शिवरत्न बंगल्यावर होणाऱ्या बैठकीत मोहिते पाटील गटाची पुढील रणनीती ठरवण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर दौऱ्यावर आलेले गिरीश महाजन यांना यासंदर्भात प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी मोहिते पाटील हे भाजप विरोधात जाणार नाहीत असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. ते म्हणाले, माढा लोकसभेचे तिकीट आता जाहीर झाले आहे. मोहिते पाटील यांची नाराजी 2 ते 3 दिवस चालेल, पण मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही दोघेही मोहिते पाटील यांच्या संपर्कात असतो. माढ्यात कुठलीही अडचण नाही. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे भाजप विरोधात जाणार नाहीत असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे माढा लोकसभा मोहिते पाटील लढवणार का आणि कोणत्या पक्षाच्या चिन्हावर लढवणार याची उत्सुकता माढा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्याला लागून राहिलेली आहे.